महाराष्ट्रात एम बी ए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत वाढविण्यात आलेली आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत एम बी प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने तंत्र शिक्षणांतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली आहे यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लेटर प्रवेशाची ही मुदत वाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे संस्थात्मक स्तरावर कॅम्प रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एमबीए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत राबविली जाणार आहे महायुती सरकार मुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे महायुती सरकारमुळे एमबीए विद्यार्थ्यांना दिला